नामे वेध, वेध म्हणजे आवडी, आवडी म्हणजे सवडी, ज्याला आहे आवडी त्याला आहे सवडी. नामे वेध, नामाने वेद निर्माण होतो. वेद शक्ती एक असते मित्रांनो, ती वेद शक्ती तुमच्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी टच केल्या जाते. सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी तुम्हाला ती शक्तीचा संचार करतात. तो नामे वेद आहे. नामे वेध. जर तुम्हाला परमेश्वराने शक्तीचा संचार केला, वेद दिला मित्रांनो, काही वेद संचारी आहेत, वेद संचारी जर दिला ना मित्रांनो, तर त्याची श्रद्धा डगमगत नाही मित्रांनो. त्याला कोणी काही सांगू द्या, कोणाचंही सांगू द्या, तो डगमगत नाही मित्रांनो. त्याला म्हणतात नामे वेद. आणि जो डगमगतो ना मित्रांनो, तो संस्कार दुबळा त्याचावाला तो वेद असतो. संस्काराने सुद्धा वेद निर्माण होतो. तुम्ही पूर्वज इथं संस्काराने आलेला असतात आणि संस्कार बळाचा काही वेद असतो. संस्कार तुमच्याकडे असतो म्हणून तुम्ही काही लोक देवधर्म करतात, पण काही लोकांना परमेश्वराने वेद दिलेला असतो आणि तो वेद जो संचारी असतो ना, तो वेदवंत मित्रांनो डगमगत नाही. त्याचा वेद डगमगत नाही, त्याची भाव श्रद्धा डगमगत नाही, तो असा वेद आहे. आणि म्हणून कोणालाही जर असा वेद जर दिला तर किती राक्षस माणूस असला तर तो जाग्यावर येतो. आणि म्हणून एका नागाला वेद दिलेला आहे आमच्या स्वामींनी. नामे वेध नागदेवाचार्य. नागदेवाचार्य नावाचे एक पुरी पांढरी या गावातले नागदेव आचार्य त्यांचं नाव होतं. आचार्य त्यांना नंतर म्हटलं गेलं, पण त्यांचं नाव नागदेव होतं. जणू काय नाग तो होता. आणि म्हणून त्या नागदेवाची कथा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगत आहेत. प्रत्येक माणसात नाग असतो मित्रांनो, फक्त तो काही कायमापर्यंत फुसफुस करत नाही. आणि एखाद्या नागाला तुम्ही वारंवार काड्या टोचत राहिले ना, ते म्हणतं ठीक आहे पोर आहे, ठीक आहे पोर आहे, ठीक आहे पोर आहेत. पण एकदा फणावड काढतो फुसकून दिशी, अरे बाप रे साप आहे, पळा. कौरक दम धरायची मित्रांनो. आणि म्हणून तसा नाग होता, इतका जबरदस्त होता मित्रांनो. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्याची कथा सांगत आहेत. तेच कसे म्हणाले,
महादाईसा उमाईसा भेटी,
महादाईसा उमाईसा भेटी, महादाईसा त्या नागदेव.